शिरपूर शहर पोलीस स्टेशनला डीवायएसपी भागवत सोनवणे यांनी दिली भेट. पोलीस दलातर्फे देण्यात आली मानवंदना. पोलीस ठाण्यात अंमलदार व हद्दीतील पोलीस पाटलांची घेतली बैठक. उपविभागीय पोलीस कार्यालयाचे पोलीस उपअधीक्षक भागवत सोनवणे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात 25 जुलै रोजी भेट दिली असता त्यांना शहर पोलिसांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी त्यांनी शहर पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार व पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील यांची बैठक घेत मार्गदर्शन केले. शिरपूर उपविभागीय पोलीस कार्यालयाचे पोलीस उपअधीक्षक भागवत सोनवणे यांनी वार्षिक तपासणीनिमित्ताने 25 जुलै रोजी भेट दिली. सुरुवातीला पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सकाळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांना शहर पोलिसांच्या वतीने PSI Sandeep Darwade यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी व अंमलदारांकडून मानवंदना देण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या कार्यालयीन कामकाजाबाबत समाधान व्यक्त करीत पोलीस अंमलदारांना मार्गदर्शन केले. तसेच याप्रसंगी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस पाटील यांची बैठक घेतली. पोलीस पाटील हा गाव आणि पोलीस प्रशासन यांच्यामधील महत्त्वाचा दुवा असल्यामुळे पोलीस पाटील यांनी सजग राहून आपले कर्तव्य पार पाडावे, गाव पाड्यावरील घडामोडींबाबत पोलिसांना वेळीच माहिती द्यावी, असे मार्गदर्शन करून सूचना केल्या. याप्रसंगी शहर पोलीस दलाकडून डीवायएसपी भागवत सोनवणे यांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, PSI Ganesh Kute, Sandeep Darwade, Hemant Khairnar, Suresh Sonawane, Roshan Nikam, महिला PSI Chhaya Patil, हवालदार, पोलीस अंमलदार, महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते.